कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
राहुरीमध्ये दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर न्यायालयाचं उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती विभा कंकणवाडी यांच्या हस्ते पार पडलं. या नवीन न्यायालयामुळे राहुरी आणि परिसरातील लोकांना जलद न्याय मिळण्यास मदत होणार आहे. राहुरी येथील दिवाणी आणि फौजदारी न्यायालय परिसरामध्ये हा उद्घाटन सोहळा पार पडलाय. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अहिल्यानगरच्या प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश अंजू शेंडे होत्या. उद्घाटन सोहळ्याची सुरुवात दीपप्रज्वलन करून झाली. यावेळी व्यासपीठावर न्यायमूर्ती विभा कंकणवाडी, प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश अंजू शेंडे यांच्यासह वरिष्ठ स्तर न्यायाधीश मयूर पवार, कनिष्ठ स्तरच्या मुख्य न्यायाधीश अनुपमा पारशेट्टी, महाराष्ट्र आणि गोवा बार असोसिएशनच्या अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल सावंत, राहुरी तालुका वकील संघाच्या अध्यक्ष ॲडव्होकेट ऋषिकेश मोरे आणि तालुका बार असोसिएशनच्या अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत मुसमाडे यांची उपस्थिती होती.
म्हणजे गेली 40 वर्षापासून मागणी व त्यासाठी वकिलांनी सातत्याने केलेला प्रयत्न व संघर्ष आज फलद्रूप झालेला असून हा अत्यंत गोड व मधुर महत्त्वाचा कार्यक्रमाचे आपण सर्वांचे साक्षीदार आहोत. सदर न्यायालय म्हणून प्रत्येक घटकाने प्रयत्न केलेले आहे. गेल्या वर्षी आम्ही औरंगाबाद येथे आदरणीय न्यायमूर्ती व पालक जज कंकणवाडी मॅडम यांना वरिष्ठ न्यायालय स्थापन व्हावे म्हणून भेटण्यासाठी गेलो असता मॅडमनी सांगितले की मी योग्य तो अहवाल मुंबई येथे पाठविलेला आहे, त्याप्रमाणे आपण प्रयत्न करावं. त्यानुसार कोर्ट मंजूर झाले. तसेच जिल्हा न्यायाधीश शेंडे मॅडम यांनी चांगल्या प्रकारे आम्हाला मार्गदर्शन केले व तुम्ही कसे प्रयत्न करावे याबाबत सूचना केल्या, त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न केलेले आहे.
आज राहुरी या ठिकाणी माननीय उच्च न्यायालय न्यायमूर्ती यांच्या करकमलाने नवीन दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर या न्यायालयाचे उद्घाटन पार पडले. आजचा हा क्षण आपल्या सर्वांसाठी ऐतिहासिक व अविस्मरणीय आहे. न्यायदान ही केवळ एक प्रक्रिया नसून ती लोकांचा विश्वास टिकवण्याची जबाबदारी आहे. आजच्या या सोहळ्यास उपस्थित सर्व मान्यवर, विधिज्ञ वर्ग, पत्रकार बांधव, कर्मचारी वर्ग व नागरिक यांनी उपस्थिती दर्शवून या उपक्रमाला जनतेच्या न्यायनिवाड्यातील सहभागाचे प्रतीक बनविले.
या नव न्यायालयाच्या निर्मितीमुळे न्यायप्राप्ती ही अधिक सुलभ व प्रभावी होईल, तसेच कायद्याचे आधिपत्य व नागरिकांचा न्यायावर असलेला विश्वास अधिक दृढ होईल असा विश्वास मी व्यक्त करतो.
अहमदनगर जिल्ह्यात ब्रिटिश काळात फक्त तीनच कोर्ट होते. नगर, कोपरगाव, राहुरी या तीनच ठिकाणी होते. राहुरी न्यायालयाचे अधिकार क्षेत्र सिन्नरपर्यंत होते. राहुरी न्यायालयाची स्थापना सन 1946 साली झालेली असून राहुरी न्यायालय सुरुवातीला स्टेशन रोड येथे ब्रिटिशकालीन इमारतीत होते. त्यानंतर राहुरी विधिज्ञांनी 5 वर्ष आंदोलन करून वेळप्रसंगी जेलमध्ये जाऊन 1996 साली आत्ताच्या न्यायालय इमारतीमध्ये न्यायालय सुरू केले. त्यामुळे विधिज्ञ श्री म्हेत्रे, श्री शेळके, श्री हापसे, श्री मुत्था, श्री काकाणी, श्री दिघे, श्री गोपाळे, श्री येवले, श्री नवले, श्री निमसे, श्री गाडगे, श्री लांबे, श्री उंडे, श्री उरे व आजी माजी विधिज्ञ यांचा नामोल्लेख करणे मला यथोचित वाटते. या भूमीने माननीय श्री म्हसे पाटील साहेब व माननीय श्री कोळसे पाटील साहेब यांसारखे माननीय उच्च न्यायालय न्यायमूर्ती देखील दिलेले आहेत. मला आवर्जून असे सांगावेसे वाटते, राहुरी संघटनेच्या आजी माजी अतिउत्साही सदस्य यांच्या अथक प्रयत्नांनी राहुरी दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर आजपासून सुरू होत आहे. या न्यायालयाच्या सुरू होण्याने राहुरी परिसरातील पक्षकारांना, विधिज्ञांना नक्कीच फायदा होणार आहे. तसेच जलद गतीने प्रकरणांचा निपटारा होणार आहे अशी मला आशा वाटते.
राहुरी तालुक्यातली अनेक गावं अशी आहेत ज्याचं अंतर याच्यापेक्षा खूप जास्त आहे. न्यायालयात येणारा वर्ग हा पक्षकार असतो, न्यायाच्या प्रतीक्षेत आपल्याकडे अपेक्षेने येत असतो आणि प्रतीक्षा करायला जो कालावधी लागतो त्यामध्ये मध्ये मध्ये त्याला न्यायालयात हजर राहावं लागतं. प्रकरणांमध्ये स्वतः हजर राहणे, पक्षकारांना साक्षीदारांना घेऊन हजर राहणे, या सगळ्या गोष्टी खरं तर आपण विधिज्ञांना माहीत आहे किती कठीण आहे. आणि जर किलोमीटरने अंतर कमी झालं तर अर्थातच सगळ्यांचाच वेळ वाचणार आहे. आणि आपल्याकडे जो समाज, बहुसंख्य समाज हा शेतकरी वर्ग आहे आणि या शेतकरी वर्गाला शेतीचे कामं आणि इतर रोजीमजुरीची कामं टाकून जर न्यायालयात यावं लागत असेल तर अर्थातच त्याचं नुसतं वेळच नाही, पैसासुद्धा वाया जातो. त्या सगळ्याची बचत होते. आणि ह्यातून एवढंच नव्हे तर कायदेशीर अधिकार मागणाऱ्यांची संख्यासुद्धा वाढेल. कारण कधी कधी पैसा आणि वेळ किंवा आपलं दैनंदिन कमाईची साधनं सोडून न्यायालयापर्यंत येणे लोकांना शक्य होत नाही. तर अशा वेळेस जिथे जर न्यायालय जवळ असेल तर साहजिकच आहे की त्या ठिकाणी अधिकार मागणारे, ज्यांचा अधिकार हिरावला गेला यांची संख्यासुद्धा वाढू शकेल.
मी इथे रुजू झाल्यानंतर जेव्हा राहुरी बारचे अध्यक्ष मला भेटायला आले आणि त्यांनी मला इथली मागणी सांगितली आणि इथल्या अडचणी सांगितल्या, तेव्हा त्यांनी ते प्रपोजल पाठवावं असं मी सुचवलं त्यांना आणि ते तत्काळ उच्च न्यायालयातून मंजूर होऊन आलं. कारण प्रकरणांची संख्या आत्ता आम्ही जे पूर्ण प्रकरणं पाठवली नाही आहे तरी हजाराच्या वर आहे आणि आणखी कदाचित तेवढीच किंवा निम्मी तरी नक्की येते. म्हणजे पुरेशी संख्या इथे उपलब्ध होती. थोडा पाठपुरावा बारकडून पण झाला, आमच्याकडून पण झाला आणि त्याची फलश्रुती म्हणून आज आपल्याला न्यायालय मिळालं.
आज राहुरी इथं दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर या न्यायालयाचं उद्घाटन होत आहे आणि ते उद्घाटन झालेलं आहे असं मी डिक्लेअर करते. या प्रसंगी या आनंद सोहळ्यामध्ये मी तुम्हा सर्वांचं अभिनंदन करते आणि ज्यांनी ज्यांनी या सर्व कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि ज्या पक्षकारांच्यासाठी आपण ही मागणी लावून धरलेली आहे त्या सर्वांचं कौतुक करते. आत्तापर्यंत सांगण्यात आलेलंच आहे की राहुरी न्यायालयाची स्थापना 1823 मध्ये झाली आणि त्याचा जो इतिहास झाला तो पारशेट्टी मॅडमनी सांगितलेला आहे. पण सध्या परिस्थितीमध्ये इथे 3 दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर ही कार्यरत होती आणि वरिष्ठ स्तरावर चाललेल्या प्रकरणांमध्ये त्याचं अधिकार क्षेत्र हे अहमदनगरला होतं. अर्थातच अहमदनगरला त्या पक्षकारांना दर तारखेला जावं लागत होतं आणि त्यामुळे जेव्हा अशा प्रकरणांची संख्या वाढते तेव्हा जर प्रस्ताव आला आणि जर सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतील, म्हणजे नॉर्म्समध्ये बसत असेल आणि इन्फ्रास्ट्रक्चर जिथे आम्हाला अवेलेबल करून देता येईल अशी जर गोष्ट असेल तर कोणताही पालक न्यायमूर्ती किंवा हायकोर्ट हे अशा कोर्टाच्या उभारणीमध्ये विरोध करत नाही. आता जेव्हा इथे नवीन न्यायालय उपलब्ध झालेलं आहे आणि मला सांगण्यात आलेलं आहे की सफिशियंट स्टाफ हा दिलेला आहे. तर मी हे एक्सपेक्ट करते की सर्वांनी मिळून पक्षकारांच्या मनामध्ये एक जी न्यायालयासंदर्भातली एक विश्वासार्हता जी अजूनही टिकून आहे ती वाढवायला आपण हातभार लावाल आणि त्या दृष्टीनं इथे प्रयत्न होतील.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संदीप इरोळे यांनी केलं, तर वरिष्ठ स्तर न्यायाधीश मयूर पवार यांनी सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी अनेक मान्यवर न्यायाधीश, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, वकील आणि नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.